घेतला तसा त्या संपूर्ण सभेमध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला आणि सर्वांनी अर्जुनाचं स्वागत केलं. अर्जुनाने मुलगी जिंकली, अर्जुनाने मुलगी जिंकली. वाद्य वाजायला लागलेले आहेत, सगळे मंगल चौघडे वाजायला लागलेले आहेत, जय जयकार व्हायला लागलेले आहे अर्जुनाच्या बाबतीत. जरासंध, वक्रदंत, शिशुपाळ, दुर्योधन आदी आदी कर्ण म्हटले हा कोण ब्राह्मण आम्ही असताना, राजकुळातील राजे लोक असताना एका भटुड्यानं यावं आणि या राजकुमारीला घेऊन जावं, म्हटले आम्ही काही शंड आहोत का? युद्धाला तयार झाले आणि ते मैदान युद्धाचं मैदान बनल्या गेलं. सगळं मैदान, ती सभा युद्धाची सभा झाली आणि त्यावेळेला तुंबळ युद्ध झालेलं आहे. त्या युद्धामध्ये अर्जुनाने सर्वांना हरवलेलं आहे आणि द्रौपदीला घेऊन पर्णकुटीमध्ये जिथे कुंती माता आहे तिथे घेऊन गेले. रात्रीचा समय आहे, कुंती मातेनं दरवाजा लावलेला आहे पर्णकुटीचा. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सांगतो, हे बाहेरून आवाज देतात, पर्णकुटीच्या बाहेरून दरवाजाला थाप दिला, आवाज दिला, माते दरवाजा उघड. युधिष्ठिर म्हणाला, माते दरवाजा उघड. ती म्हणली, काय रे बाबा आता या ना. अगं बघ तर खरी, आम्ही एक वस्तू आणलेली आहे. खरं तर किती चुकला युधिष्ठिर, धर्मवान असला, धर्मराज असला म्हणून काय झालं, पण चुकला ना तो. कोणी असो चुकायला नाही पाहिजे. बोलताना माणसाची जीभ घसरली ना त्याचा फार दुष्परिणाम होत असतो. ती म्हटली, कोणती वस्तू आणली? अरे असं करा, पाची भाऊ वाटून घ्या ना तुम्ही. केवढा अवघड झाला आता. एक तर यानं वस्तू म्हटलं ही गोष्ट अवघड झाली आणि तिनं म्हटलं वाटून घ्या. संभ्रमात पडले सगळे, काय करावं आता, आईची आज्ञा. दरवाजा उघडल्यानंतर बघितलं तर द्रौपदी आणलेली आहे. एवढं सुंदर रत्न. इतके रागवली द्रौपदी युधिष्ठिरावरती, अरे तुला काय अक्कल वगैरे काय काय कळते का नाही तुला? एका स्त्रीला तू वस्तू म्हणतोस, आता काय करायचं? भगवंताला बोलवलं, महर्षी व्यासांना बोलवलं, सगळे ऋषी महर्षी आले. जवळजवळ दोन महिने खलबत चालली, याच्यावर काय करायचंय? तेव्हा महर्षी व्यासांनी सांगितलं की द्रौपदी, तुला या पाची जणांसोबत लग्न करावं लागणार आहे, कारण तू पूर्वजन्मामध्ये तपश्चर्या केल्यानंतर असंच मागितलेलं आहेस.
तू तपश्चर्या केली आणि त्या तपश्चर्यामध्ये तू असं म्हटलं होतं, मला तेजपुंजपती पाहिजे, मला बलाढ्य ताकदीचा पाहिजे, मला पती असा पाहिजे जो धनुर्धर असावा, मला असा पती पाहिजे जो गत भविष्य वर्तमान म्हणजे भविष्य त्याला सगळं कळलं पाहिजे, ज्योतिषशास्त्रात तो प्रवीण असावा, मला असा पती पाहिजे जो धर्मवान असावा. आणि म्हणले तू जसं मागितलं तसं मिळालं. एकाच ठिकाणी पाचशे गुण असायला ते काय डुप्लिकेट मशीन आहे का? इकडचं भर तिकडचं भर तिकडचं भर, मेमरी भरायची काय म्हणले ती? तसं नाही जमत. पाचही जणांमध्ये पाच गुण आहेत आणि तू मागितलंय हे, त्याच्यामुळे तुझ्या पदरी आलेलं आहे. मग आता काय करायचं? अहो म्हटले असं जर केलं, युधिष्ठिरानं म्हटलं महर्षी व्यासांना, असं जर केलं तर यददाचरती श्रेष्ठ म्हणजे लो मोठ्या लोकांनी जे आचरण केलं तेच लहान लोक आचरण करतील, लोकांना तसाच लोकांना सवय लागेल या गोष्टीची. म्हटले नाही, हे फक्त तुमच्यासाठी नियम आहे, कारण तुमच्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे. महर्षी व्यासांनी सांगितलं धर्माची स्थापना करण्यासाठी तुमचा उपयोग होणार आहे आणि राज्यपदी तुम्हाला धर्मराजाला सांगितलं तुला बसावं लागणार आहे. राज्यगादीवर तू जरी बसला तर तुझं संरक्षण करण्याची जबाबदारी जी आहे ती अर्जुनाची आहे आणि परकीय आक्रमण थोपवण्याची जबाबदारी जी आहे ती भीमाची आहे. त्याच्यामुळं हे कुणीच बाजूला होता कामा नये, सगळे एकसंघ राहावं लागणार आहे. आणि मग त्यांना नियम घालून दिले आणि त्या नियमाप्रमाणे ते वागायला लागले. एक एक वर्ष काय असेल तो नियम, त्या नियमामध्ये ते वागत होते. आणि त्यावेळेला ज्या वेळेला युधिष्ठिरासोबत तिचं लग्न असायचं, म्हणजे तिचे पतीचे पत्नीचे दिवस असायचे, त्यावेळेला चारही जणांनी तिला मातेसारखं मानायचं. अशा प्रकारे ते नियम घालून दिले. आणि एकाचा प्रपंच झाल्यानंतर, तिला मूल झाल्यानंतर ती दुसरीकडे ज्यावेळेस जाणार दुसऱ्या पतीसोबत, दुसऱ्या भावासोबत, त्यावेळेला ती अग्निकुंडामध्ये उडी घ्यायची आणि त्याच्यातून ती बाहेर यायची. नखशिखांत जशाला तशी पवित्र, कारण सती होती म्हणून तिच्यामध्ये धर्म होता, म्हणून ही क्रिया घडत होती. ती बाहेर आल्यानंतर दुसऱ्या म्हणजे भावासोबत प्रपंच करायची. अशा प्रकारे त्या प्रपंचाला भगवंताच्या साक्षीनं महर्षी व्यासांनी नियम घालून दिले आणि अशा प्रकारे त्यांचा संसार सुरू झाला. इकडे भगवान गोपाल कृष्ण द्वारकेमध्ये आलेले आहेत आणि द्वारकेमध्ये आल्यानंतर भगवंताकडे परत नारदाची स्वारी आलेली आहे. नारद भगवंताकडे आले, भगवंताला विनंती करतात, हे प्रभो, आता काय म्हणतात असं आहे ना, विनाशकाले विपरीत बुद्धी. काळ जर विनाशाकडे जात असेल तर माणसाची बुद्धी जी आहे ना, ही माणसाला विपरीत होत असते, उलटी होते बुद्धी. असंच झालं नारदाचं. त्रिकाळ ज्ञानी त्रिलोकगमनी हा नारद भगवंताकडे आला आणि काय माहिती त्याला एकदा असा ध्यानस्थ बसला असताना त्याला असं वाटलं आपण प्रपंच केला नाही, केला पाहिजे, त्याची अनुभूती आपल्याला माहीत नाही. लोक म्हणतात लई चांगला आहे, प्रापंचिक लोक बरीच म्हणतात खूप चांगलं आहे बा, बरं आहे, मजेशीर आहे, लेकरं बाळं नातू, आणि मग ते नातू मंड मांडीवर बसला लय आनंद वाटतो, आणि ते आपल्या दाढी कुरवाळल्यानंतर लईच बरं वाटतं, लईच मस्त वाटतं वगैरे वगैरे असं गप्पा लोकांच्या. नारद मुनी म्हणला आपल्याला पोरगही नाही, नातूही नाही, मग आता प्रपंचच नाही म्हणला, पण प्रपंच करावा असं वाटायले. बरं आता याचं वय निम्म्याच्या पुढं गेलं, काय कोणाचं? नारद मुनीचं. बरं हा याला घर नाही, बरोबर आहे. आता सध्या घर आहे, शेती आहे, तरी कोणी पोरगी द्यायला तयार नाही. अवघड कामं झालेत. पोरं म्हणते तुम्ही मनसान ते करू, पण पोरगी द्या बापा, कशी बी असू द्या, काळी असू द्या, लंगडी असू द्या, हरकत नाही. पण आता पोरीच्या बापानं ठरवलं की कोण्या हेंद्र्याला पुरी द्यायच्या नाही, त्याला तपासून घ्यायचं, दारू पितो का, गांजा पितो का, आहे की नाही. पोरीचे बाप लय हुशार झाले आता. ते म्हणते पोरगी द्यायची पण पोरीच्या नखाला मळ नाही लागला पाहिजे, पोरगी आनंदात राहिली पाहिजे असं. बरं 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 ठीक आहे. मग पोरगं नोकरीला, एक जण सांगतो पोरगं नोकरीला औरंगाबादाला जातं आणि नोकरीला चांगला पगार आहे त्याला, वर्षाला त्याला पाच एक लाख रुपये मिळतात. हा मग शेती आहे का त्याला? शेती नाही. आणि नाही नाही मग शेती पाहिजे. आता तुझ्या पोरीला शेतीतच जायचं नाही, नखाल मळ नाही लागायचा, आणि मग काय करतो तुझ्या पोरीला? शेतीत जायचंच नाही, शेती कायसाठी पाहिजे, गाडून घ्यायचं काय तिथं? हां अवघड कामं झाले. काही अटी ठेवतो आपण, कशासाठी पाहिजे शेती? मग जर शेतीतच जायचं नाही, कामच करायचं नाही, शहरातच जर राहायचं, हा स्वयंपाकच करायचं नाही, स्वयंपाकाला बाई नाही, झाडायला बाई, धुण्याला बाई, आणि मग आपण कर काय करतो बाई? हा एकूण एकूण पुसलं की झालं काम, आहे की नाही? अवघड काम झालेलं आहे. विचार करा, फार कठीण गोष्ट आहे. मग नारदाला भेटन कशी? बरं हे सतत फिरणार, याचा पायी भोवरान गाव सोयरा, आपली पोरगी याच्या पाठीमाग चंबू गबाळ डोक्यावर घेऊन कोट चालले मावशी, काल तर तिकडे दिसले, आज इकडे कुठं, काय करावं माय, ह्याच्या मागे जावं लागतं. नको नको नको, आफत नको, कोणीच द्यायला तयार नाही. हे म्हटलं या कटकटी काही बऱ्या नाहीत, त्याच्यापेक्षा एक काम बरं, भगवान गोपालकृष्णाकडं सोळा हजार एकशे आठ आहेत.
हा हेवर एवढ्या काय करायच्या म्हणलं याला, नाही एखादी मागू. गेलं बा भगवंताकडे. बघा आता काय अवघड गोष्ट असते. गेला भगवंताकडे, हिंमत केली, प्रभू म्हणले काय बोला. आता नारद मुनीचं काय मनात आहे देवांबरोबर ओळखलं. भगवंत म्हणते या या नारद मुनी, काय म्हणणे देवा, आणि ते असं आहे आणि ते एक बायको पाहिजे. काय बायको पाहिजे होती? म्हणले मग करा ना लग्न. नाही म्हणले आता कोण पोरगी देईन मला. म्हणले मग आणि तुमच्याकडे तर सोळा हजार एकशे आठ आहे, म्हणले एखादी देऊन टाका ना मला. मोसकाडात मारा. अरे बायको मागतो देवाची, लाज वाटायला पाहिजे. त्रिकाळ ज्ञानी त्रिलोक गमनी, पण बुद्धी गेली नाही का, राहिलीच नाही, बुद्धी पारलयाला गेली. देवाच्या लक्षात आलं याला काहीच कळलं म्हणला येडं झालं हे. देव म्हणले बरं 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 बायको देतो तुला, काय हरकत नाही, आणि काही नको, लग्न नको, लग्नाचा खर्च कोणी करावं, पंगत कशी घालावं आणि काय करावं, अवघड काम आहे म्हणले. आणि पोरीचं मामान पोराचं मामान ती एवढे जमा कुठून करायचे, ती बरोबर आहे. म्हणले घेऊन जा, पण एक काम कर, जिथं मी नसन ना तिथली घेऊन जा. याला वाटलं आत्ता जमलं, हा कुठं राहणार आहे नाही का. पण आता मला सांगा देव कुठं नाही बरं, सगळ्या ठिकाणी आहे ना. अव्यक्तमंत परमेश्वर सर्व ठिकाणी भरून उरलेला आहे. जळी स्थळी काष्टी पाषाणी सगळीकडे सगळीकडे भगवंत आहे. आणि मग सगळीकडे जर भगवंत आहे तर ह्याला कळायला पाहिजे. ज्ञान गेलं ना मातीमध्ये का, त्याच्यावर काजळी पडली, त्या ज्ञानावरती काजळी पडली. आता काय करावं, आता काय करणार आहे, बेकार काम झालं. गेला ते विना ते चिपळ्या, मग आता एका घरी दुसऱ्या घरी तिसऱ्या घरी चौथ्या घरी सोळा हजार एकशे सात उमरे झिजवले पठ्ठ्यानं. किती इथं तरी सापडन तिथं तरी सापडन, पण ज्या घरी गेले तिथं भगवंत कुठं जेवण करायलेत, कुठं पानविडा करून द्यायली ती माऊली, कोण्या ठिकाणी ती सारीपाट खेळणं चालू आहे, कोण्या ठिकाणी भगवंत झोपलेत आणि ती बाई पाय दाबायली, कोण्या ठिकाणी भगवंताची आंघोळ चालू आहे, कोण्या ठिकाणी भगवंताला उटणं लावणं चालू आहे. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा अवसर. थकून गेलं बा, घामाघूम झालं. तुम्हाला सांगतो सोळा हजार एकशे सहा घरी गेलं, याला तर काहीच कळ, जिथं नसन ना तिथली घेऊनच जायची म्हणलं. आता डोक्यात तेच. गेला सोळा हजार सातव्या ठिकाणी. जसा आतमध्ये गेला, आतमध्ये प्रवेश करता क्षणी उमऱ्यातून आत पाय ठेवला की भगवंत दिसले नाही. म्हणला आता इथली न्यायचीच. काय सत्तावीस वर्षाचं झालं, बायको देईन कोणी, त्याची अवस्था अशीच होणार नाही. एवढं मोठं झालेलं, पन्नासच्या पुढं धकलेलं आणि डोक्यामध्ये राग भरली विषयाची, काय करणार? म्हणला इथली घेऊन जाऊ. पण गंमत अशी झाली, त्या माऊलीनं याच्याकडे बघितलं, दादा कवा आले? घ्या धिंगाणा. ते सत्यभामेचं घर होतं, त्याची नशाच उतरली ना. म्हणला काय तरा झाली, बहिणीच्या घरी आलो म्हणला पापदृष्टीनं, काही खरं नाही. निघाला लगेच बाहेर मागच्या, दादा अरे चहा हात घेऊन जा, नका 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 काय, लगेच बाहेर पडलं ते. बरं हे जसं बाहेर पडलं तसे भगवंत पुढून यायलेत. दंडवत नारद मुनी. असा राग आला नारदाला, म्हणला सगळ्या ठिकाणी कलमडला, सगळ्या ठिकाणी होता, इथं काऊन नव्हता. पाठीमागा हात होता देवाचा, इकडं गेलतो म्हणले, आता इकडं बी जाऊ नाही का? काय पद्धत झाली, सगळ्या ठिकाणी हजरच पाहिजे का? देवा म्हणले अरे बहिणीच्या घरी पाठवलं तू, विकार वासनेनं बहिणीच्या घरी गेलो, महापाप झालं रे भगवंता. देव म्हणले मी थोडंच पाठवलं, तुझ्या वासनेनं गेला तू. मी म्हणलं का जाय अ बाबा देवा, तू नाही म्हणला रे बाबा, पण त्या पापातून मुक्त कसं? सोपी गोष्ट आहे म्हणला, पलीकडे एक नदी आहे, त्या नदीत जाय, बुडी मार, अन्नर हरिमन. असं म्हणल्यावर काय होईल? म्हणजे पाप धुवून जाईन. पळत पळत नारद मुनी गेलं, अंगावरचं ते धोतर नेसलेलं ते धोतर होतं ते बाहेर काढलं, ठेवून दिलं तिथं, लंगोटीवर गेलं, आतमध्ये घुसलं, ते विना ठेवला, चिपड्या ठेवल्या, जानवं बाहेर काढून ठेवलं. जसं पाण्यात गेलं, नाक दाबलं, नरहरी झाला नराची नारी. आता आता इतक्याच्या बाहेरच येता येणं. बरं केस तर पहिलेच लंबे होते, त्याच्यामुळे केसाची अडचणच नाही. बरं नारद दिसायला खूप सुंदर होते. अरे पुरुष वेशामध्ये जर एवढे सुंदर होते, स्त्री वेशामध्ये किती सुंदर झाले असतील ते नारद मुनी. याच्या बाहेरच येणं, गळ्या इतक्या पाण्यामध्ये असं असं करायला, डुबुक डुबुक डुबुक, बाहेर येईच ना. भोवताल माणसन बायान, याला वाटलं हे सगळे हटले की मग बाहेर येऊ, कारण सगळा बदल झाला ना, शरीरामध्ये पूर्ण बदल झाला.
एक कोळी होता, कोळी मासे धरत होत होते. आता ते सगळे म्हणजे पाणी शांत झाल्यावर मासे येतात गळाला. मग सगळे लोक गेले तरी दिवस मावळल्यावर हे कोळी तिथंच. अंधार पडायला आला, हे काही जाईन कोळी. मग हे म्हणते, ओ दादा. कोळ्याने इकडे तिकडे पाहिलं, आपल्याला कोण बाई बोलवायली. आता आवाजात सुद्धा फरक पडला, बायकी आवाज झाला नारदाचा, ओ दादा. तर पाहिलं पाण्यामध्ये कोणतरी बाई आहे. म्हणले काय ते माझे कपडे द्या ना जरा. म्हणला माई बायको होत असली तर देतो. नारद म्हणला शाबाश, आत्ता जमलं. आता नाही म्हणतो ते इथंच थांबावं लागतंय, हो म्हणतो तर याची बायको व्हावं लागतंय. मला इथं बसण्यापेक्षा बायको झालेलं बरं. गेलं नारद म्हणून त्याच्या माग. ते नेसलं ते धोतर, उलटा पदर घेतला, कपाळाला कुंकू लावला, निघाल. साठ पोरं झाली. किती अवघड आहे. एखाद्या माऊलीला दोन चार लेकर असले तर तिची फजिती होती. आहे की नाही? एक बाई दोन तीन लेकर घेऊन एसटीत शिरली. बरं पोर अशी विचित्र, एका पोरानं ते वरचा पाईप त्याला असं धरले, लटकून चाललंय पुढं. ड्रायव्हरच्या जवळ गेले आणि त्याच्या जवळ जाऊन मध्ये ते म्हणते, कोणाचं पोरग रे? काय कटकट झाली. दुसरं पोरग त्या कंडक्टरच्या अगोदरच ticket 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 ticket. Conductor म्हणला, बाई हे काय ताल झाला म्हणले. हा ए तू काय म्हणले, सगळे लेकरं घरी घेऊन आले, घरी ठेवायचे ना म्हणे काही. ते म्हण दादा अर्धे घरी ठेवलेत. घ्या, म्हणजे दोन कडी चार पायी आणि घरी किती याचा अंदाज नाही. कठीणच आहे ना. नारदाची किती फजिती झाली असेल. गुरुजी सारखं नारदाला रजिस्टर घेऊन बसावं लागलं असेल. नंबर एक हजार गुरुजी, नंबर दोन हजार गुरुजी, नंबर तीन हजार गुरुजी, असंच झालं असेल का नाही? ए अरे ते सत्तावीसाव्या नंबरचं दिसत नाही, माय ते दिशेला गेलं संडासला. अवघड आहे, आहे की नाही? केवढी फजिती. नारदाच्या फजितीला पारावार राहिला नाही. शेवटी नारदाचे साठही पुत्र मरण पावले. विचार करा किती दुःख झालं असेल नारदाला, किती दुःख झालं असेल. पती मरण पावला.
आणि नारदानं विचार केला, आता आपण जाऊ डोहामध्ये उडी टाकू आणि प्राणत्याग करू. म्हणलं काय कुठं मी मी कोण होतो? कोण होतास तू, काय झालास तू, कोण होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या कसा वाया गेलास तू,
अरे वेड्या कसा
वाया गेलास तू,
कोण होतास तू, काय झालास तू, कोण होतास तू, काय झालास
तू, कोण होतास तू, काय झालास
तू.
नारदाची फजिती झाली. नदीच्या रस्त्यानं जाताना भगवंताचं दर्शन झालं. जसे भगवंत दिसले तसे भगवंताच्या श्रीचरणावरती डोकं ठेवलं. प्रभू क्षमा करा, तुमची खोड काढली त्याच्यामुळे ही अवस्था झाली. देव म्हणतात, नारदा प्रपंच बरा चाललाय, कशाचं काय देवा, अहो एक का दोन साठ लेकरं झाली. बापा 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 तुमचा लय मोठा परिवार. अहो म्हणले कशाचा परिवार, सगळीच मिली, एक बी राहील नाही. म्हणले पाणी द्यायला कोण नाही देवा, आम्ही मेल्यावर म्हणले आम्हाला कोणी मुखात पाणी टाकतात ते नाही, मुखाग्नी द्यायला कोण नाही म्हणले. देव म्हणले अरे अरे वाईट झालं. तुमचे पती म्हणले ते बी गेले ना देवा, पांढरं कपाळ दिसत नाही का तुम्हाला, कपाळावर काय आहे का आमच्या? देव म्हणले लय वाईट झालं नारद मुनी. प्रभुराया खरंच मला कळलं नाही रे, माझं ज्ञान वाया गेलं, नाही समजलं मला. प्रपंच वाईट आहे, प्रपंच असा इतका दुःखदायक आहे हे मला समजलं नाही देवा. देव म्हणले मी कशा सांभाळतो, सोळा हजार एकशे आठ, हा तुम्हाला एकच होती तर एवढी फजिती, हा नाही का, एक पती तुम्हाला सांभाळला गेला नाही. अवघड गोष्ट झाली. भगवंतानं देवा
प्रपंची कोण सुखी झाला, प्रपंची कोण सुखी झाला, न दिसला ऐकिला ऐसा, न दिसला ऐकिला ऐसा, जयाने राम वश केला, जयाने राम वश केला, वंदे ते पाय जन त्याचे, मना रे ध्यास धरिता, मना रे ध्यास धरिता, मना रे ध्यास धरिता.
प्रपंचात कोण सुखी झालेला आहे? नारद मुनी म्हटले, देवा त्याच्यातून सोडवा. म्हटले त्या नदीमध्ये जा, उडी मारा, नाक बंद करा. जशी बुडी मारली, नारहरी म्हणा, तुमचं दुःख दूर होईल. नारदाला धाक पडला, देवा तुमच्या पाया पडतो म्हणले. बरं का, पहिल्या वेळेस तुम्ही नाक दाबून बुडी मारायला सांगितली, पुरुष होतो, स्त्री झालो. आता नाक दाबून बुडी मारायला सांगितली तर परत पुरुषच करा, नाही तर तृतीयपंथी करून टाकसान म्हणले. तर रस्त्यानं मला टाळ्या वाजवत बसायचं काम आहे म्हणले. कारण इथं टाळी नाही वाजवली कथा कीर्तनात तर तिकडे टाळ्या वाजवत बसावं लागते, अवघड आहे. देव म्हणले नाही, तुम्हाला झाली ती शिक्षा भरपूर झाली, त्याची काही चिंता आता काही होणार नाही. नारद मुनी गेले, भगवंताचं दर्शन घेऊन नदीमध्ये उतरले, नाक दाबलं आणि नारहरी म्हणले. जसं पाण्यामध्ये बुडी मारली, बाहेर निघाले, परत नारदाचं परिवर्तन झालं आणि बाहेर त्यांचं ते वस्त्र वगैरे जशाला तसं, म्हणजे हे सगळं स्वप्नात असल्यासारखं होतं. नारदाची जी फजिती आहे त्याला सगळी नंतर असं वाटलं अरे हे तर स्वप्न असल्यासारखं झालेलं आहे. प्रपंच असा आहे. नारदाला भगवान गोपाल कृष्णाच्या अशा खेळ क्रीडा चालू आहेत. भगवंताची खेळ क्रीडा त्या ठिकाणी सुरू आहे. इकडे पांडवांचं द्रौपदीसोबत लग्न झालेलं आहे आणि पांडव तिथे प्रकाशात आलेले आहेत. हे पांडव आहेत तेव्हा कळलं, तेव्हा दुर्योधनाला असं वाटलं यांना लाक्षागृहामध्ये आपण मारलं, परंतु हे तर जिवंत आहेत. आणि मग ते तिथे आले आणि त्यांचं पुन्हा काचा कीच बाचा बीच व्हायला सुरुवात झालेली आहे. भगवंताची मध्यस्थी झाली आणि भगवंतानी त्यांना सांगितलं की राजा यांना कुठला तरी भाग दे. मग एक राखीव असं वन होतं, खांडव वन, ते खांडव वन पांडवाला देण्यात आलं. आणि पांडवांना खांडव वन दिल्यानंतर ते खांडव वन भगवंताच्या मदतीनं ते उठवलेलं आहे. आणि तिथे इंद्रप्रस्थ नावाची नगरी भगवंताने विश्वकर्माच्या माध्यमातून तिथे वसवलेली आहे. आणि त्या ठिकाणी इंद्रप्रस्थामध्ये पांडवांनी राजसूय यज्ञ केलेला आहे. या राजसूय यज्ञामध्ये सर्वांना बोलवलेलं आहे, सर्वांना बोलवलेलं आहे. सगळे आले, देशोदेशीचे राजे महाराजे सगळे सगळे आलेले आहेत. त्या ठिकाणी भगवान गोपाल कृष्ण तर पहिल्यापासून आलेले आहेत. माई बाप हो, तुम्हाला सांगतो, भगवंत तिथेच आहेत, त्यांच्याच जवळ आहेत. आणि सगळी व्यवस्था झाली. चारी दिशेला घोडे पाठवलेले दिग्विजयाचे आणि चारी दिशेकडून धनधान्य आलेलं आहे आणि दिग्विजय झालेला आहे त्या ठिकाणी. आणि ज्या वेळेला तो राजसूय यज्ञ पूर्ण करायचा, त्याचं एक कारण होतं मायबाप हो, कारण ते कारण असं होतं, की पंडू राजाला स्वर्गदेवतेनं पायरीमध्ये टाकलेलं होतं आणि त्या पायरीतून काढायचं तर कसं काढायचं? कारण पंडू राजाने नव्याण्णव यज्ञ केले, एक यज्ञ राहिला होता राजसू नावाचा, आणि तो यज्ञ करायचा तर तो मरण पावला. यज्ञाची पूर्तता झाली नाही, त्याच्यामुळे देवतेचं फळ तर भेटलं नाही, परंतु जडत्वाच्या नरकामध्ये त्याला जावं लागलं. आता हे पांडवांना कसं कळलं? भगवान गोपाल कृष्ण अर्जुनाला घेऊन क्षीराब्धीला जातात आणि त्यावेळेला त्यांना कळतं अर्जुन देवाला. अर्जुनाला अर्जुनाला भगवंत म्हणतात या पायरीवर पाय ठेवू नको. म्हणले का ठेवू नको? कारण इथे तुझा बाप आहे. म्हणले ठेवू नको पाय इथं. अरे माझ्या बापानं नव्याण्णव यज्ञ केले आणि इथे कसे? म्हटले हो बरोबर आहे, नव्याण्णव केले. देवतेची भक्ती अशीच असते. शंभर पूर्ण केले नाही म्हणून देवतेनं फळ दिलं नाही. शंभर केले असते तर देवतेनं फळ दिलं असतं, पूर्णत्वाला गेलं असतं ते, परंतु ते अपूर्ण राहिलेलं आहे, हे पूर्ण करावं लागेल. म्हणले आता काय करायचं, इथून कसं काढायचं? म्हणले चल बघू, नंतर बघू. भगवंत वर गेले, शेष त्या शेषशय्याला भेटले. तिथे शेषशय्यानं मुलं आणली होती द्वारकेतल्या एका ब्राह्मणाची बालपणापासून, तर त्या मुलांना वापस आणलेलं आहे. शेषशय्यानं भगवंताला सिंहासनावर बसवलेलं आहे, भगवंताची पूजा केलेली आहे, आपल्या केसानं भगवंताचे श्रीचरण झाडून काढलेले आहे, हात जोडून नम्र विनंती केली आहे, प्रभू मी अपराधी नाही, लक्ष्मीनं हट्ट धरला म्हणून मला तुम्हाला बोलावं लागलं आणि म्हणून तुम्ही इथं आलात, क्षमा करा, मी तुमचा अपराधी आहे. म्हणले पोरं कुठे आहेत? म्हणले हे काय पोरं? पोरं आणले, ती भगवंताच्या स्वाधीन केले. भगवंत खाली आले, त्या ब्राह्मणाला त्याची पोरं दिली आणि मग राजसूय यज्ञाचा इकडे तयारी झालेली आहे. आता या राजसूय यज्ञामध्ये भगवंताला बोलवलं, सगळे सगळे आले, राजे महाराजे, घरचे बाहेरचे, घर पाहुणे पर पाहुणे, मित्रमंडळी, टोटल सगळे आलेले आहेत. आणि इथे आल्यानंतर सर्वांची व्यवस्था चांगली झालेली आहे. पण आता अग्रपूजा करायची, म्हणजे पूजा ज्याला म्हणतो, अग्र म्हणजे सुरुवात, आणि त्याची पूजा करायची. तर अग्रपूजेचा मान चांगल्या माणसाला द्यावा. म्हणजे कोणाला द्यावा अग्रपूजेचा मान? पहा कशी गंमत आहे. तर अग्रपूजेचा मान कोणाला द्यावा? म्हटले आपल्या सगळ्यामध्ये ऋषी लोकांनी सांगितलं अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीमध्ये आम्ही कोणीही एवढे ज्ञानी नाही, सर्वात महाज्ञानी जे आहे ना तो आहे महर्षी व्यास. म्हणजे त्यांचं पूजन करा, हरकत नाही. महर्षी व्यासाकडे गेले युधिष्ठिर, म्हणले महाराज पूजनाला चला, मला तुमचं पूजन करायचं आहे. ते म्हटले अरे तू म्हणतोस ते बरोबर आहे, परंतु माझ्या मी ब्रह्मचारी नाही आणि माझ्यापेक्षा ज्ञानी माझा मुलगा आहे, त्याचं पूजन करा. बघा लक्षात ठेवा, आपण कशाला ऐकायचं आहे ग्रंथ हे? पाच हजार वर्षापूर्वीचा ग्रंथ महाभारत भागवत कशासाठी, काय गरज आहे याची? कारण याच्यातलं जे मूल्य आहे ना ते महत्वाचं आहे.
पाच हजार वर्षापूर्वीचा म्हातारा किती समृद्ध आहे, मला सन्मान नकोय असं म्हणतो महर्षी व्यास. सन्मान माझ्या पोराला द्या, त्याला घेऊन जा. कमाल आहे की नाही? बरं, त्याचं पोरग बारा वर्षाचं, ते किती समृद्ध आहे, ते किती तृप्त आहे. ते म्हणतं मला नको, या भानगडीत पडू नका म्हणतं मला, माझे खेळायचे दिवस खेळा बागडायचे, मला कशाला याच्यामध्ये कुतायला लागले म्हणजे सन्मान मानन सन्मान तुमचं तुम्ही बघत बसा. अरे पण तू मोठा आहे बाबा, ब्रह्मचारी आहे, ज्ञानी आहे. ते म्हणले अरे ब्रह्मचार्याचा बाप गोपाल कृष्ण तुमच्या त्या पंगतीमध्ये वाढतो, पत्रवाळा काढतोय म्हणले, त्याच्याकडे बघा ना, गंमत आहे. आता हे पांडवाला माहित नव्हतं, अवघड गोष्ट आहे. भगवंत काय करत होते?
पत्रावळ्या उचलत.
ज्याच्याकडे सन्मान सोपवला तो व्यक्ती हाताच्या अंगीच्या बाह्यावर केलेले आहेत आणि भगवंतानं पत्रवाळ्या उचलायचं काम त्या यज्ञ मंडपामध्ये केले, राजसूय यज्ञामध्ये. आणि त्याला बसवायचे. हात जोडले, देवा. अरे म्हणले मला कशाला? नाही चला, या योग्य दुसरा कोणीच नाही, तुम्हीच. म्हणजे हरकत नाही. नेलं, उंच आसनावर बसवलं, भगवंताचं पादपूजन केलेलं आहे आणि अभिषेक करायला सुरुवात केली. आता कुजबूज सुरू झाली. असं म्हणतात, श्रीमंत माणूस असला ना घरंदाज, गरीब लोक उगच जळतात त्याच्यावर, काही घेणं नाही देणं नाही. बरं, त्याच्यावर जळून आपण श्रीमंत होऊ का? नाही. कमाई करा. दुसऱ्याचं पोरग पास झालं तर आपण म्हणतो त्याला काय, त्याच्याकडे लय पैसे, मास्तरला पैसे दिले असतील आणि त्यानं असंच केलं असन, त्याचंच केलं असन, म्हणून त्याचं पोरग. एखादं श्रीमंत त्याला काय लय लुटते ते, मग तू काय कमी लुटतो का?